आर्थिकदृष्ट्या या आधीच डबघाईला आलेल्या पाकिस्तानला आता होणाऱ्या युद्धामुळे थोडा थोडका नाही तर तब्बल सहा हजारापेक्षा अधिक कोटींचा चुना लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. भारतानं या युद्धामध्ये पाकिस्तानची F sixteen, J F seventeen, J ten, airborne radar aircraft, Saab two thousand अशी अनेक विमानं पाडलेली आहेत. ही सगळी लढाऊ विमानं होती आणि यातील जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमानाची किमान किंमत अडीचशे कोटी, एफ सिक्स्टीन विमानाची किंमत तीनशे तीस ते पाचशे ऐंशी कोटी, साब टू थाउजंड विमानांची किंमत ही आठशे तीस ते बाराशे पंचेचाळीस कोटींच्या घरात पोहोचते. शिवाय radar system, control unit, logistic, प्रशिक्षण या सगळ्यावर पाकिस्ताननं केलेला खर्च सोळाशे साठ कोटींच्या घरात पोहोचला. पाकिस्तानचं या युद्धामध्ये लष्करी निकषावर बरंच नुकसान झालंय. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वीच आर्थिक डबघाई, कर्जाचा डोंगर यासारखी संकटं आवासून उभी असताना या सहा हजार कोटीपेक्षा अधिक रकमेचा अक्षरशः चुराडा झालेला आहे. भविष्यात पाकिस्तानची आणखी भिके कंगाल करून जाणारं हे सगळे नुकसान आहे हे मात्र निश्चित. मोठा आर्थिक फटका पाकिस्तानला बसलेला आहे. इतर बाबतीत जे नुकसान झालंय त्याचबरोबर आर्थिक नुकसान सुद्धा मोठं झालंय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी किरण डोईफोडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. किरण, आणखी या सगळ्या संदर्भातले काय तपशील आहेत?
नक्कीच रिद्धी, आपण जर पाहिलं तर पाकिस्तानने युद्धाच्या चार दिवसाच्या कालावधीमध्ये जम्मू व काश्मीरपासून पंजाब ते राजस्थानपर्यंत असंख्य अशी मिसाईल डागली होती, ड्रोन सोडले होते, अगदी लढाऊ विमानही रवाना केली होती. भारतीय सुरक्षा दलाने हे सर्व प्रयत्न हाणून पाडले. या दरम्यान आर्थिकदृष्ट्या याआधीही डबघाईस आलेल्या पाकिस्तान पाकिस्तानला या युद्धामुळे थोडा थोडका नव्हे तर तब्बल सहा हजार अधिक कोटीचा चुना लागल्याचे प्राथमिक अंदाज आहे. भारताने या युद्धात पाकिस्तानची एफ सोळा, जे एफ सतरा, जे जे दहा, एअरबॉर्न रडार, एअरक्राफ्ट, साब दोन हजार अशी अनेक लढाऊ विमान होती ती हाणून पाडली होती.
हम्म
यातील जे एफ सोळा लढाऊ विमानाची किमान किंमत अडीचशे कोटी तर एफ सोळा विमानाची किंमत तीनशे तीस ते पाचशे ऐंशी कोटी असं सगळं ओव्हरऑल धरलं तर ते बाराशे पंचेचाळीस कोटीच्या घरात पोहोचले. याशिवाय रडार सिस्टीम, कंट्रोल युनिट, प्रशिक्षण यावर पाकिस्तानने केलेला खर्च सोळाशे साठ कोटीच्या घरात पोहोचलेला पोहोचल्याची माहिती मिळते. पाकिस्तानने या युद्धात लष्करी निकषावर बरेच नुकसान झालेले आहेत, पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे याआधी आर्थिक डबघाई डबघाई कर्जाचा डोंगर अशी अनेक संकटे असून सुद्धा ते उभे असताना या सहा हजार कोटीहून अधिक रकमेचा अक्षरशः चुराडा भविष्यात पाकिस्तानची आणखी भिकेलकांगार करून ठरणार जाणारा ठरेल हे हे देखील सुनिश्चित आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.